मित्रांनो, अन्नद्रव्य कमतरतेमध्ये पिकात एकाच वेळी एक किंवा एकपेक्षा जास्त अन्नद्रव्याची कमतरता होऊ शकते. मित्रांनो, अन्नद्रव्याच्या कमतरतेमध्ये पानांमध्ये एकसारखी पिवळसरपणा दिसतो आणि जुनी पानं जी आहेत ती सर्वात अगोदर पिवळी व्हायला सुरुवात होतात आणि हे विशेषतः नत्राच्या कमतरतेमुळे होते. आणि झिंकच्या कमतरतेमुळे नवीन पानं आणि नवीन आलेला जो भाग असतो तो फिकट होत पिवळसर पडतो. आणि जस्त किंवा लोहाच्या कमतरतेमुळे पानाच्या ज्या शिरा आहेत त्या हिरव्याच राहतात आणि बाकीचा जो भाग आहे तो पिवळा पडतो. लोह आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे नवीन पानांमध्ये फिकटपणा येतो आणि हरितद्रव्याची निर्मिती थांबते. यामुळेच मित्रांनो सोयाबीन पूर्ण पिवळं पडून झाडाची वाढ थांबते आणि याचा फुलधारणेवर परिणाम होतो. या सर्व गोष्टींमुळे आपल्या झाडाची वाढ थांबते आणि त्याचा परिणाम आपल्या उत्पादनावर होतो. तर यासाठी मित्रांनो आपल्याला पिकामध्ये जी अन्नद्रव्याची कमतरता आहे ती भरून काढणे गरजेचं आहे. तर यासाठी आपण काही पर्याय करू शकतो. सल्फर पाच किलो प्रति एकर मातीच्या गरजेनुसार जमिनीत मिसळावे. हे झाडातील हरितद्रव्य निर्मितीसाठी महत्त्वाचे आहे. झिंक सल्फेट पाच किलो प्रति एकर हे मातीमध्ये मिसळावे किंवा सेंद्रिय खताबरोबर द्यावे. झिंकमुळे वाढीचा संप्रेरक सक्रिय राहतो व हिरवळ टिकून राहते. चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी, यामध्ये झिंक, मॅग्नेशियम, फेरस याचे फवारणी उपलब्ध आहेत. तर याचा जो डोस आहे तो आहे दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाणी. याची फवारणी आपण तीन ते चार आठवड्याच्या अंतराने पानांवर करावी. फेरस सल्फेट याचा जो डोस आहे तो आहे दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी. याच्या फवारणीमुळे पानातील हरितद्रव्य वाढतो आणि झाड जे स्वतःचं हिरवेपणा हरवलेलं आहे ते त्याला पुन्हा मिळण्यास मदत होते.